या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो निधी वगैरे तर मिळेलच काही प्रॉब्लेम नाही आहे ते नगर विकास सी पण पाहिजे ना इकडे एम आय डी सी पाहिजे ना हे भाई तो कोण आहे मन्त, आपले मंत्री उदय सामंत लागतो का बघ आणि आरोग्य विभाग आरोग्य आणि परिवहन मंत्री परिवहन मंत्र्याकडून शिवाजी महाराजांच्या महारा स्मारकासाठी जागा पाहिजे तुम्हाला मी शब्द देतो ही जागा दिली म्हणजे दिली <laughs> आणि दोन हजार दहा पासून भ्रष्टाचार झालाय त्याची चौकशी लागली पाहिजे ना त्याचबरोबर या ठिकाणी आरक्षित जागेवर आरक्षण उठवणार इंद्रानगर शिवाजीनगर मालदार रोड अभंग मळा वकील कॉलनी जुनी पंचायत समिती पुनर्वसन कॉलनी इथं का आरक्षण टाकलंय घर आहे तिथं आरक्षण अरे असं थोडं चालतं काय नगर विकास विभाग त्याच्यावरचं आरक्षण उठवल्याशिवाय राहणार नाही आणि प्रधानमंत्री आवास योजना झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन आणि या ठिकाणी गृह बघा गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडे आहे नगर विकास पण माझ्याकडे आहे आणि आता उद्योग मंत्री आहेत उद्योग मंत्री आपले उदय सामंत उदय सामंतजी इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलो आहे आणि त्यांची मागणी आहे डी सी पाहिजे काय करणार तुम्ही साहेब पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम आय डी सी जाहीर केलेली आहे आचार आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जी नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम आय डी सी चं ते आम्ही नक्की काढू नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार ओके चला धन्यवाद धन्यवाद चला अरे बाबा हा एकनाथ शिंदे आहे नो रिझन ऑन द स्पॉट डिसिजन हे काय इंडस्ट्रीयल कॉरिडॉरबाबत पाठपुरावा करत आहे ना तू आणि त्याच्यासाठी मी स्वतः पण आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही दोघंही मिळून याचा मार्ग काढू आणि हा निर्णय घेऊ रेल्वे संगमनेर मार्ग जब जाण्यासाठी मोदी साहेबांना आणि रेल्वे मंत्री आणि अमित शाह यांना भेटून तोही आग्रह धरू आपण आणि रेल्वे संगमनेर मार्ग ना आणि शास्ती शास्ती लावले का दंड शास्ती पण आणि वरती दंड पण आता आपलं सरकार आहे आता कसं काय दंड घेणार बिलकुल नगर विकास खात्याकडे आहे ना ते नगर विकास मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो शास्ती आणि दंड डबल काही चालणार नाही त्याच्यावरची काढून टाकायला लागेल निर्णय विना परवाना बांधकाम किती वर्षापूर्वीचे आहेत बरेच जुने असतील त्यांचं नियमितीकरण इतर शहरांमध्ये केलं तस संगमनेर मध्ये पण आपण करूया आणि अजून काय दवाखाना ए भाई तो आपला आरोग्य मंत्र्याला सांग ना येऊन जा इकडं आरोग्य मंत्री प्रकाश आंबेडकर आहे आपला आणि त्यांची चौकशी हे नवीन तरुण पिढी बिघडवायचं काम जे करताय जे जे करतात त्यांना धडा शिकवण्याचं काम पण केलं जाईल जेजुरी आहे ते भक्तांना काय पाठवायचं पाठवायचंय जेजुरी आहे ते भक्तांना थांबण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी तू पाठपुरावा करतोय त्याला पूर्णपणे मी मदत करेन हे वचन या ठिकाणी देतो आणि हे कोण्यमंत्री काय करायचं हॅलो अर्थाम रे बाबा आपले प्रकाश आंबेडकर आरोग्य मंत्री आहेत तिथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे तिथं त्यांचं म्हणे कॉटेज हॉस्पिटल आहे पण त्याची दुरावस्था आहे महिला आणि बाल रुग्णालय शंभर बेडचं हॉस्पिटल आहे ना बंद आहे ते चालू करायचंय काय करणार तुम्ही मी बुधवारी अमोल खताळ यांना बोलवा आणि त्याचं बघा इथे लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय चला ठीक आहे आता परिवहन मंत्र्याचं काय मी सांगितलं देतो जागा काय प्रॉब्लेम आहे आणि मी आपल्याला शब्द देतो की बघा हे काम एकनाथ शिंदेने एकदा सांगितलेलं आहे एकनाथ शिंदे जो शब्द देतो तो शब्द पाळतो बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता ये एक ना शिंदे है जो बोलता वही करता है मैं मैं तो तो एक एक तो कमिटमेंट करता नहीं लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता ए, बाबा पांच कुटल पाचशे स्क्वेअर फीट घरांच्या घरपट्टी गर माफीबाबत इथं अमोल खाताळणी निवेदन दिलं आहे पण याच्यावर आपण सकारात्मक विचार करू बिलकुल याच्यामध्ये मला वाटतं मोठ्या शहरांमध्ये आपण हे केलेलं आहे केलेलं आहे आणि या ठिकाणी जे आपण बोलू ते केलं पाहिजे अमोल आणि मी आपल्याला बघा हे सगळं समोर समोर दाखवलं आहे समोर आपण मंत्री महोदयांशी बोललो आहे तुमच्या तिन्हीच्या तिन्ही मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्या पूर्ण करण्याचा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलेलो आहे आणि म्हणून मग खऱ्या अर्थाने आता तुम्हाला काय करायला पाहिजे दोन तारखेला ही निवडणूक फक्त नगर परिषदेची नि मतदान म्हणजे ही निवडणूक नगर परिषदेची फक्त नाही आहे संगमनेरचा भविष्याचा फैसला घडवणारी निवडणूक आहे तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आणि म्हणून संगमनेर हे शहर एक आदर्श शहर आदर्श नगर परिषद झाली पाहिजे यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया आणि आता वेळ झालेला आहे त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगतो अजून काय आणि काही लोक का इथं माझ्या नावाच्या चर्चा करतात माझ्याशी चांगले संबंध आहेत एकनाथ शिंदे मला मदत करतात आमक करतात तमक करतात आणि विरोधात इकडे उभं राहतात त्यांच्यावर भरोसा ठेवू नका जो जो नाही राम का व नाही काम का आणि म्हणून हे तांबे लोटे बिटे काय विसरून जा आणि म्हणून लोटा परेड करायचे आणि म्हणून मी आता एवढं सांगतो बघा मी तुमचं सगळं ऐकलंय तुम्ही आता दोन तारखेला दोन तारखेला मला शब्द द्या सगळ्यांनी नगराध्यक्ष आणि सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून आणणार म्हणून सगळे शंभर टक्के आणि सगळ्यांचं डिपॉझिट गुल झालं पाहिजे विरोधी पक्षाच शब्द आहे आणि तुम्हाला मी सांगतो या निर्धार करा या संगमनेरच्या प्रगतीचा निर्धार करा संगमनेरच्या समृद्धीचा निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा आणि निर्धार करा संगमनेरवर महायुतीचा भगवा फडकवण्याचा जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते जी शिंदे साहेब आपले खूप खूप धन्यवाद या संगमनेरच्या पावन आणि भूमीमध्ये आणि ही सभा नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी इथे संपन्न झालेली आहे पुण्याशी एकदा आलेल्या सगळ्या मता मतदारांचे वासियांचे परत एकदा मनपूर्वक धन्यवाद सर्वांनी शांत देणं इथून मार्गस्थ व्हायचं आहे ही सगळ्यांना विनंती आहे अरे लाख आले विरोधकांचे मिंदे निंदे लाखाले विरोधकांचे मिंदे निंदे इथं एकाच फक्त वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद साहेब दिगे यांचे एकनाथ भाई शिंदे जजास्यम छत्रपती शिवाजी महाराज गे रणमार छत्रपती संभाजी महाराज जय जजास्य पुढे एकदा या छत्रपतींच्या पावन भूमीने पावन झालेल्या या संगमनेर भूमीमध्ये आदरणीय एकनाथबाई शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं परत एकदा स्वागत आणि धन्यवाद त्यासोबतच आपल्या सर्व युवकांचं लाडकं नेतृत्व